हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज ना खूप म्हणजे खूप भारी मॉर्निंग झाली होती, सुरुवात झाली होती दिवसाची आणि मी ब्लॉग पण स्टार्ट केला आहे, त्यामुळे मी खूप आनंदात दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आज मला मंदिरात जायचं होतं, त्यामुळे मी सकाळ सकाळी ब्लॉग स्टार्ट केला. आधी स्वतःचं आवरलं, नंतर घराची क्लिनिंग करायला घेतली, घर झाडून घेतलं, फरशी पुसून घेतली आणि मग चहा ठेवला होता मी. आणि आज मी मंदिरात जाणार आहे ना, ते मंदिर खूप दिवसापासून मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, त्यामुळे मी सकाळ सकाळी आज ब्लॉग स्टार्ट केला होता, त्यामुळे तुम्ही तो कंटिन्यू पूर्ण बघा. सकाळी मी चहा घेतला, आज माझा उपवास असल्यामुळे मी फक्त चहा घेतला आणि यांना चहासोबत खारी पण दिली. मग चहा वगैरे झाल्यानंतर ना म्हटलं रांगोळी काढूया दारामध्ये सर्वात आधी. तर मग मी इथे रांगोळी काढत होती आणि यांना म्हटलं की माझा एक व्हिडिओ घ्या रांगोळी काढताना, तर त्यांनी पण खूप छान व्हिडिओ घेतला. आणि आज ना माझी रांगोळी पण मला आवडलेली होती. तसं मला एवढं काही खास जमत नाही, पण आज छान आलेली होती. त्यानंतर साबुदाणा बनवला, फराळाचं केलं आणि मग इथे ऑफिसचं काम होतं ते काम केलं. तर आज तुम्हाला काही प्रश्न असतील ना तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, त्याचा आन्सर मी कॉमेंटमध्ये नक्की देईल. आणि काम वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी परत चहा घेतला, उपवास असल्यामुळे जसं तसं तर मी जास्त चहा घेत नाही, पण आज उपवास होता त्यामुळे मग घेतला. आणि संध्याकाळी मग आम्ही मंदिरात निघालो होतो. तसं तर मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोलली होती व्हिडिओच्या की मी आज मंदिरात जाणार आहे, त्यामुळे मी हा ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर ही मंदिर ना आमच्या घरापासून खूप जवळ आहे, एवढं काही लांब नाही आहे. तरी आम्ही पहिल्यांदा दोघं सोबत जाणार होतो मंदिरामध्ये. तसं मी या मंदिरात दोन तीन वेळेस आधी गेली आहे, पण माझ्या सासूबाईंसोबत म्हणजे मम्मींसोबत गेली होती. आणि ह्या मंदिरात आल्यानंतर एवढी शांतता वाटते ना माणसाला, मनाला खूप समाधान वाटतं खरंच. इतकी स्वच्छता आणि इतकी शांतता आहे मंदिरामध्ये. तर मंदिरात आल्यानंतर इथे आरती चालू होती आम्ही आलो तेव्हा. आणि या मंदिरात एवढ्या मूर्त्या आहेत ना, म्हणजे राधाकृष्ण, सीता माता, राम, लक्ष्मण, हनुमानजी. तर तुम्हाला सुरुवातीपासून दाखवते मी. तर सुरुवातीला इथे गणपती बाप्पांची मूर्ती आहे सर्वात आधी, आणि मूर्ती बघा किती छान आहे ना. तर इथे नंतर शिवशक्ती म्हणजे पार्वती माता आणि शंकर भगवानची मूर्ती आहे. त्यानंतर राधाकृष्ण आणि मूर्त्या बघा किती सुंदर आहे आणि त्यांना त्यांची ते ज्वेलरी आणि कपडे पण किती सुंदर आहेत बघा. मला तर खूप आवडले त्या मूर्त्या बघूनच मन प्रसन्न होत असतं. आणि इथे आहे आता देवी, म्हणजे देवींचा लुक आज खूप भारी होता. तसं तर ना आजचा कलर जो होता ना व्हाईट होता, पण इथे रेड साडी होती देवींना नेसवलेली, पण खूप छान वाटत होतं मला तर मंदिरात आल्यानंतर एवढं भारी वाटलं ना. तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघून कसं वाटलं ना हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे असं मंदिर होतं आणि इथलं झुंबर बघा.
मंदिरातलं दर्शन वगैरे करून मग आम्ही घरी निघालो. घरी आल्यानंतर माझा तर उपवास होता आज, मम्मी पप्पा आणि माझा होता. तर यांना दोघांसाठी भाकरी केल्या आणि मस्त शेवभाजी केली होती. पण शेवभाजीचा व्हिडिओ घ्यायचं मी विसरून गेले होते. असो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ना हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे रात्री यांचं बारा वाजेपर्यंत काम चालू होतं. यांना एक चार्ट बनवायचा होता वाटतं कसला सोलरचा, तर ते बनवत होते. असा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कॉमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.